MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
राळेगाव येथील शासकीय धान्य गोडाऊन मध्ये भीषण आग, धान्य झाले जळून खाक. राळेगाव येथे दिनांक 6 जुलै 2025 रोजी सायंकाळी 4:30 ते 5 वाजताच्या दरम्यान शासकीय धान्य गोडाऊनला भीषण आग लागली. या भीषण आगीत धान्य झाले खाक. सदर आग लागल्याची माहिती तहसीलदार सुधीर पाटील, उपविभागीय अधिकारी राळेगाव अमित भोईटे, केशव पवार, गटविकास अधिकारी पंचायत समिती राळेगाव, ठाणेदार शीतल मालटे यांना मिळताच तातडीने सदर घटनास्थळी पोहोचून तातडीने राळेगाव, कळंब, यवतमाळ येथील अग्निशमन दलाला पाचारण केले. अग्निशमन दल तातडीने पोहोचून तसेच स्थानिक समाजसेवक यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले व भीषण आगीवर नियंत्रण मिळवले असून शासकीय धान्य गोडाऊनला लागलेली भीषण आग गुलदस्त्यात आहे. सदर घटनेचा पंचनामा पोलीस महसूल प्रशासन करीत आहे. मारेगाव वार्ता, जावेद शेख, राळेगाव, यवतमाळ.
पत्रकार लोक मागून येऊन शूटिंग करतात.